छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचा आज वाढदिवस आहे. जवळपास एक वर्षापासून त्यांनी मराठा आरक्षणाचं जी चळवळीचं जे आंदोलन चालवलेलं आहे, त्याचा समाज तर उतराई होऊच शकणार नाही, पण आमच्या देगाववासियातर्फे, सर्व समाजातर्फे, सकल बहुजन समाजातर्फे आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम देगाव येथे ठेवलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त सकल मराठा समाजाचे पदाधिकारी, इतर सगळ्या समाजातले समाजसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमातून मनोजदादा जरांगे पाटलांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते दीर्घायू ठरवत होत आणि येत्या काळामध्ये हे वृक्ष जसजसे वाढतील तसे मराठा आरक्षणाचा प्रश्नही सुटो आणि सकल मराठा समाजाचे, इतर समाजाचे प्रश्नही सुटोत, अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.